राज्यात नुकतेच विधानसभा निवडणुका या पार पडल्या आणि महायुतीचे सरकार अस्तित्वात आले. या निवडणुकीत कर्जत जामखेडचे महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांचा पराभव झाला. मात्र शिंदे यांना पक्षाकडून एकनिष्ठेचे फळ मात्र मिळाले. शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी वर्णी लागली. राज्यातील एक महत्त्वाचं संविधानिक पद आणि नगर जिल्ह्याच्या अनुषंगानं त्यांचं महत्त्व पाहता आमदार राम शिंदे यांचा नगर जिल्ह्यातील सर्वपक्षीय यांच्या वतीनं सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शनिवारी चार जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता नगर शहरातील माऊली संकुल या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा सर्वपक्षीय सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे.
माननीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब हे नुकतेच विधान परिषदेवर सभापती झाल्या असल्या कारणामुळं सर्व पक्षीय अशा प्रकारचा सत्कार सोहळा त्यांचा माऊली संकुल येथे चार तारखेला सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी आदरणीय पद्मभूषण अण्णा हजारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि हस्ते त्यांचा या भूमिपुत्राचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. त्याला प्रमुख उपस्थिती आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील, सन्माननीय उपस्थिती पद्मश्री पोपटराव पवार असतील, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित असणार आहेत, सर्व पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती या संयोजन समितीच्या मार्फत मी करतोय.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.